नाशिक लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे प्रचंड मतांनी विजयी झालेत. दोन वेळचे खासदार हेमंत गोडसे यांचा त्यांनी मोठ्या मताधिक्यानं पराभव केलाय. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षांनी नाशिकची निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. प्रचारात मोठी चुरस वाढली होती, त्यामुळे कुणाचा विजय होतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. वास्तविक निवडणूक जाहीर झाल्यापासून जनमत काहीसं महाविकास आघाडीच्या बाजूनं झुकलं होतं. त्याला कारणंही तशीच होती. भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तोडफोड केल्यानं ही बाब सर्वांच्याच नापसंतीस पडली होती. त्यामुळे गद्दारीला मतदारांनी दिलेलं हे उत्तर होतं. मतमोजणी सुरू होताच राजाभाऊ वाजे पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर होते. ही आघाडी त्यांनी अखेरपर्यंत कायम ठेवली. सतराव्या फेरी अखेर राजाभाऊ वाजे दीड लाखांच्या फरकानं आघाडी घेऊन होते. विजय जवळपास निश्चित होताच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. शिवसेनेचे वसंत गीते, सुधाकर बडगुजर, विलास शिंदे आदींनी आनंद व्यक्त केला.
या अडीच वर्षामध्ये ह्या गद्दार लोकांनी, ज्यांना शिवसेनेने मोठं केलं, शिवसैनिकांनी मोठं मोठं केलं, त्यांनीच त्या ठिकाणी गद्दारी दाखवून दिली. परंतु त्यांना धडा शिकवण्याची खऱ्या अर्थाने वेळ आम्ही वेळेची वाट बघत होतो. हे ती वेळ आली वीस मेला आणि राजाभाऊ वाजेसारखा एक निष्कलंक उमेदवार या नाशिक लोकसभेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी, संजय राऊत साहेबांनी दिला आणि आमच्यासारखे सर्व शिवसैनिक आणि सर्व मतदार या राजाभाऊंच्या विजयाचे शिल्पकार आहेत आणि राजाभाऊंचा विजय आज ह्या मोठ्या फरकाने ही नाशिकसाठी आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांसाठी आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे. या इडून पुढच्या या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला गद्दार विरुद्ध खुद्दार अशीच लढाई.
नेत्यांनी दाखवलेला विश्वास, आदरणीय उद्धवजी असतील, आदरणीय राऊत साहेब असतील, त्यांनी दाखवलेला विश्वास, सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी, नेते यांनी उपसलेले कष्ट आणि मला असं वाटतं की सर्वात मोठं काम सर्वसामान्य जनतेने दाखवलेला विश्वास, त्यांनी दिलेले मतं हे श्रेयाचे मानकरी आहे. कुणालाही हे आनंददायक आहे. माझ्यासाठी सर्वत्र हे सर्व स्वप्नवित आहे. नाही, असं नाही आहे, हे टीमवर्क आहे. सगळ्यांनी मिळून काम केलं, त्याच्यामुळे हे यश. महासत्तेच्या विरोधात लढत होती, परंतु ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली, जनशक्तीचा विजय झाला असं मी म्हणतो. हे बघ, मी मुद्दामहून इंग्लिशमध्ये बोललो नाही. माझ्यावर आरोप झाले का हा खेडूत उमेदवार आहे, हा ग्रामीण भागातला उमेदवार आहे आणि जेव्हा मला तसं विचारलं गेलं म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की मी इंग्रजीतसुद्धा बोलू शकतो, तुम्ही मला इंग्रजीत प्रश्न विचारा, मी उत्तर देऊ शकतो.
नाशिकचा गड शिवसेनेनं आपल्या ताब्यात ठेवला, पण तो उद्धव ठाकरे गटानं या विजयानं आगामी विधानसभा निवडणुकीचे संकेत विरोधकांना दिले आहे. महायुतीचे पाच आमदार असूनही गोडसे यांना यांचा दारुण पराभव झाला आणि हॅट्रिक करण्याचे त्यांचं मनोरथ पूर्णतः भंगलं. त्यांच्या पराभवानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसणार आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.